महानुभाव आश्रम राजापेठ अमरावती या आश्रमाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि म्हणून शतकपूर्ती महोत्सव आम्ही 20, 21 आणि 22 डिसेंबरला संपन्न करणार आहोत. त्या निमित्तानेच या महानुभाव आश्रम राजापेठ अमरावती शतकपूर्ती उत्सवानिमित्त महान तपस्वी परमपूज्य लक्ष्मीबाई पंजाबी म्हणजे मोठ्या गुरुआई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महिला व्याख्यानमाला दिनांक 5 सप्टेंबर ते दिनांक 14 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये महानुभाव आश्रम राजापेठ अमरावती येथे संपन्न होणार आहे. सायंकाळी 7 ते रात्री 8:30पर्यंत ही व्याख्यानमाला या ठिकाणी चालणार आहे. कारण या आश्रमामध्ये पप्पम कवीश्वर कुळाचार्य काय मुरलीधर बाबा कारंजेकर, पप्पम कवीश्वर कुळाचार्य काय बाळकृष्ण बाबा कारंजेकर व परमपूज्य कवीश्वर कुळाचार्य काय गोविंदराज बाबा कारंजेकर या त्रय अधिकरणाच्या अदृष्ट सेवेने उपकृत झालेला महानुभाव आश्रम या आश्रमाच्या स्थापनेचं हे वर्ष शतकपूर्तीचं आहे. त्या निमित्ताने आश्रमातील तत्कालीन धर्मरक्षक मोठ्या गुरुआई यांची तीव्र स्मृती जागृत होते. या सर्व गुरुजनांच्या उपकाराची आठवण ठेवून शताब्दी वर्षानिमित्त महिला व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व साधकवृंद, वाङ्मयप्रेमी व वासनिकांनी याचा लाभ खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आश्रमाचं हे श्री कारंजेकर प्रतिष्ठान म्हणून यूट्यूब चॅनल आम्ही सुरू केलेलं आहे. त्याला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं ही विनंतीही या निमित्तानं मी सर्वांना या ठिकाणी करतो आहे. दंडवत प्रणाम.